तुमचं पेट्रोल कोणाचं, घासलेट कोणाचं, बोंबलता कोणाच्या नावानं? अरे तर तुम्हाला पाहूनच मी पागल झालो पहिले. माग पुढं चारही कोपऱ्यात फक्त माणसं माणसं दिसतं. निळ्यावाले भेटतंय, हिरवेवाले दिसत, भगवेवाले दिसतंय, मी पिवळ्यावाला शिल्लक आहे अजूनही. मित्र, आज पूज्य बाबा बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे, त्यांना पण अभिवादन करतो. शिवसेना कुठं होती, कोणाला पाठिंबा दिला, का दिला, कसा दिला, कशासाठी दिला, त्यांना काय स्वप्न पडले आणि मग कोणते स्वप्न पडले, या फंद्यात काही आपण पडणार नाही. आमचे स्वप्न बरोबर आहे, जीत हमारी होने वाली है, जीत हमारी होने वाली. आणि ते असं नाही आहे 20 रुपयाची साडी आणि 2 कोटीची गाडी. अरे हे तर गरीबाचं वाहन आहे ऑटो. तिकडे 2 कोटीची गाडी आहे आणि इकडे ऑटो आहे. हे गरीबाची निशाणी आहे मित्र. तुमचा प्रत्येक सफाईचा ठेकेदार तुमच्या जवळचा, पेविंग ब्लॉकवाला आहे जवळचा, स्ट्रीट लाईट वाला आहे जवळचा, चारही एकूण हात मारणं सुरू आहे, चारही एकूण. आणि ते आम्हाला सांगतंय खोके घेतले म्हणून. अबे तू किती ओके ते तर पाय पहिले. मित्र, आम्ही पाहतोय का चौफेर. आता बॅनर जर तुम्ही पाहिले ना, दलित मुस्लिम बांधवामध्ये जे बॅनर लावले ना भाऊ, त्या बॅनर मध्ये भाजपाच्या कोणत्याही नेत्याचा फोटो नाही आणि हिंदू शरणी बडनेऱ्यातून गायब आहे. इकडे बोंबलाले तयारच नाही. म्हणजे मनात आम्ही पाहतोय असं राजकारण, त्यांना वाटते लोक कोणते बा, अबे एवढे मॅट नाही आहे तू बा, तू समजत एवढे मॅट नाही आहे, लक्षात घे. या वेळेनं तुला वाटत असन हे पागल असन तर ताले पैसे घेऊन गपकनी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या याटो चिन्ह घेऊन मला वाटते बरंच झालं. मशालनं काही पेटलं नसतं, पण याटोनं आम्ही पाहतो पुरा धक्का लागल्याशिवाय राहत नाही. अरे संविधान यांचं काय नातं आहे संविधानचं? आम्हाला दिनेश बुबच्या वेळेस आम्हाला ते परवानगी भेटली होती.
सायन्स कोर्सची त्याने त्या कायद्याची चूर चूर करून आम्ही पाहतोय ऐशी की तैशी केली. कायदा जर तुम्ही पायाखाली तुळत असाल आणि संविधानाच्या नावानं आम्ही पाहतोय बोंबलत असणार, आम्ही पाहतोय बाबासाहेब आंबेडकरचा मोठा पुतळा उभा करून चालत नाही, खोपडीत विचार पाहिजे, संविधान डोक्यात पाहिजे.